खेळणार महाराष्ट्र.
खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. हौसलों की उड़ां है, हर कदम एक पहचान है, जीत के है इरादे, हम भारत की शान है. खेलेगा इंडिया, जीतेगा इंडिया. रग रग में जोश है, हर धड़कन में जुनून है, उम्मीद को जीत में बदले, सपनों को मुमकिन कर दे.
मी एक आदिवासी दुर्गम भागातून आलेलो आहे आणि आदरणीय पंतप्रधान मोदी, नरेंद्र मोदी यांचं मी धन्यवाद करतो की खेलो इंडियासारखं असे खेळ आपल्या इंडियामध्ये प्राप्त करून दिल्याबद्दल धन्यवाद सर. दिलीप गावित आहे. मी VDK sports foundation Nashik इथे ट्रेनिंग करतो. मला इथे पळताना खूप चांगलं वाटलं. मला लहानपणापासून वैजनाथ काळे सरांनी दत्तक घेतलेलं आहे आणि एका खेड्यागावावरून ते पॅरिस ऑलिम्पिकपर्यंत आणि खेलो इंडियापर्यंत सरांनी जे जे काही मेहनत घेतली, तर त्याचे आता सगळे फळ भेटतं आहे. तर मी सरांचं आणि सगळ्या खेलो इंडियातर्फेने मी चांगलं परफॉर्मन्स केलं. Thank. मी पहिल्यांदा पुणे येथे खेलो इंडिया झाली होती, तिथे मी खेळलो होतो. महाराष्ट्र गव्हर्मेंटने मला तिथे हे पळायला चान्स दिला. मी त्यांचा धन्यवाद करतो. तिथून माझे खेलो इंडियामध्ये सुरुवात झाली. Thank you.